नमस्कार मित्र हो, आदिवासी कोळी समाज शिक्षण प्रसारक व बहुउद्देशीय सेवाभावी संस्था, महाराष्ट्र राज्य रजिस्ट्रेशन आहे. आपण या ठिकाणी नंबर बघू शकता, जी एस टी नंबर बघू शकता, नीती आयोग क्रमांक बघू शकता. असे अनेक डॉक्युमेंट या संस्थेने काढलेले आहेत. कुठल्याच प्रकारची कोणतीच अडचण नाही. आणि या संस्थेने गेल्या दहा वर्षापासून अनेक योजना या महाराष्ट्रामध्ये राबवलेल्या आहेत. त्यापैकी ही एक योजना हप्ता वस्तू विक्री वाढीव याकरता केलेला हा प्रयत्न आहे. आता या योजनेमध्ये एक सर्वसामान्य व्यक्तींचा फायदा होणार आहे आणि या योजनेमध्ये फक्त तीन हजार नऊशे नव्याण्णव वस्तू आम्ही विकणार आहोत. याचाच अर्थ असा की एकूण सभासदसुद्धा तेवढेच असणार आहे. या योजनेमध्ये प्रत्येक ग्राहकास या ठिकाणी एक लाख रुपये विमा संरक्षण आम्ही देणार आहोत. विशेष म्हणजे जी ग्रामीण भागातील महिला असेल, पुरुष असेल, त्यांना आम्ही विकास कौशल्य मोफत प्रशिक्षण देऊन प्रमाणपत्र वाटप करणार आहोत. या अगोदर आम्ही या ठिकाणी या संस्थेच्या माध्यमातून खूप वेळा केलेले आहेत. या संस्थेच्या माध्यमातून आम्ही इलेक्ट्रॉनिक फर्निचरचे शॉप टाकणार आहोत. येणाऱ्या एक तारखेला एक नऊ एक नऊला आम्ही या दुकानाचा उद्घाटन सोहळा भोकरदन या ठिकाणी करणार आहोत. या संस्थेचे भविष्यातील उद्दिष्ट आहे प्रॉपर्टी इन्व्हेस्टमेंट, बँक स्थापन, इंग्रजी शाळा, आश्रमशाळा, अनाथ आश्रमशाळा आणि महिला बचत गटांना आर्थिक मदतसुद्धा आम्ही या ठिकाणी देणार आहोत. आपण पुढे बघू शकता की नेमकं या योजनेमध्ये फायदा काय आहे, लोकांना करायचे काय आहे आणि सर्वसामान्य व्यक्तींचा या ठिकाणी फायदा कशा माध्यमातून होणार आहे, आपण पुढे समजून घेऊया. बघा, या ठिकाणी आपण पाहत आहात की इलेक्ट्रॉनिक आणि फर्निचरच्या वस्तू, जसं की घर उपयोगी, शेतातील उपयोगी वस्तूसुद्धा आपण या ठिकाणी दिलेल्या आहेत. या प्रत्येक वस्तूमध्ये आपण त्यांच्या खाली बघू शकता सोळा हजार पाचशे रुपये एवढी किंमत लिहिलेली आहे. सोळा हजार पाचशे रुपयाची प्रत्येक ग्राहकाला ही वस्तू खरेदी करायची आहे. खरेदी करायची म्हणजे काय की एकदा सोळा हजार पाचशे रुपये तुम्ही ही व पैसे द्या आणि ही वस्तू घेऊन जा असे नाही. ही वस्तू प्रत्येक ग्राहकाला हप्त्याने मिळणार आहे, जेणेकरून सर्वसामान्य व्यक्ती या अशा सोळा हजार पाचशे रुपये किमतीच्या वस्तू वन टाईम सरासरी जास्त घेऊ शकत नाही. त्यामुळे आम्ही या सोळा हजार पाचशे रुपयाचे आपल्याला दहा हप्ते पाडून देणार आहोत आणि या दहा हप्त्यामध्ये आपल्याला दहा लकी ड्रॉमध्ये फ्रीमध्ये सहभाग मिळणार आहे आणि तो कसा आपण पुढे समजून घेऊया.
आता तो एक्झाम्पल आपण या ठिकाणी सॅमसंग कंपनीचे एकशे त्र्याऐंशी लिटरचे फ्रीज आपण या ठिकाणी बुक केलेले आहेत. त्याची किंमत सोळा हजार पाचशे रुपये. आपल्याला सोळा हजार पाचशे रुपये या ठिकाणी हप्ते भरायचे आहे. ते आपण कसे भरणार आपण पुढे समजून घेऊया. या ठिकाणी आपण बघू शकता, पहिला हप्ता तीनशे रुपये, दुसरा हप्ता सहाशे रुपये, तिसरा हप्ता नऊशे रुपये, चौथा हप्ता बाराशे रुपये, पाचवा हप्ता पंधराशे रुपये, स सहावा हप्ता अठराशे रुपये, सातवा हप्ता एकवीसशे रुपये, आठवा हप्ता चोवीसशे रुपये, नववा हप्ता सत्तावीसशे रुपये आणि दहावा हप्ता तीन हजार रुपये. हप्ता म्हणजे प्रत्येक महिन्याला महिन्याला हप्ता आहे याचा. आता बघा, एक्झाम्पलसाठी तुम्ही या ठिकाणी गादी, बेड आणि कूलर हे दोन्ही मिळून सोळा ब सोळा हजार पाचशे रुपयामध्ये आपल्याला मिळणार आहे. याचे हप्ते तुम्हाला मी दहा सांगितले, तीनशेपासून ते तीन हजारापर्यंत दहा हप्ते आपल्याला भरायला भरायचे आहे. एक्झाम्पल आपण तुम्ही हे बेड आणि कूलर बुक आमच्याकडे केले, बुक करत असताना आपल्याला फक्त तीनशे रुपये आम्हाला द्यायचे आहे आणि या तीनशे रुपयाची पावती, पैसे भरलेल्याची पावती आपल्याला सु मिळणार आहे. जेणेकरून ती पावती आपल्याला एक प्रूफ असते की आम्ही या संस्थेच्या माध्यमातून तीनशे रुपये देऊन वस्तू बुक केलेली आहे. तर तीनशेमध्ये आपल्याला काय हो काय मिळणार बघा, तीनशेमध्ये तुम्हाला एक आरो पाणी फिल्टर मिळणार आणि तीनशेमध्ये तुम्हाला एक स्कूटी मिळणार. आता हे वीस पाणी फिल्टर आणि एक स्कूटी हे एकवीस वे सदस्यांना लागणार आहे. गे येणाऱ्या एक नऊला, एक सप्टेंबरला हा ड्रॉ होणार आहे. या ड्रॉमध्ये वीस हे लकी विनर असणार आहे की ज्या व्यक्तीला तीनशेमध्ये हे पाणी फिल्टर लागले त्यांनी लगेच हे पाणी फिल्टर घेऊन जायचे. तीनशेमध्ये त्यांना ही स्कूटर लागली, ही लगेच त्यांनी घेऊन जायची आणि पुढील हप्ते भरायचे नाही. आणि ज्या सदस्यांना काहीच लागले नाही हे तीनशे रुपये त्यांचे वाया जाणार नाही. हे तीनशे रुपये त्यांनी बुक केलेल्या वस्तूमध्ये जमा होणार आणि पुढील येणाऱ्या परत एक दहाला ड्रॉ होणार आहे. त्या अगोदर दोन दिवसा अगोदर आपल्याला हा ही सहाशे रुपये हप्ता भरायचा आहे. हप्ता भरायचा म्हणजे काय, आपण बुक केलेल्या वस्तूमध्ये हे भरायचे आहे. आणि या सहाशेमध्ये तुम्हाला एक आणखी एक कुपन मिळेल अठ्ठावीस तारखेला आणि तो ड्रॉ होईल एक दहाला. असे प्रत्येक महिन्यात एक तारखे एक तारखेला ड्रॉ होणार आहे. जसा की एक नऊला झाला तसंच एक दहाला होणार. आणि हे सहाशे रुपयामध्ये परत वीस चिठ्ठ्या आम्ही काढणार आहोत आमच्या एकूण सदस्यांपैकी. वीस चिठ्ठ्या काढून ज्यांचे नाव आले त्यांना हे पाणी फिल्टर आम्ही देणार आहोत. आणि परत एक स्कूटर ही आम्ही काढणार आहोत, ज्यांचं नाव आले त्यांना ही स्कूटर मिळणार आहे इलेक्ट्रॉनिक.
असे प्रत्येक महिन्यामध्ये एकवीस सदस्य या योजनेतून कमी होणार, म्हणजे यांना पुढील हप्ते भरायची गरज नाही. त्यांनी जी बुक वस्तू केलेली होती ती तुम्हाला मिळणार नाही, पण तुम्हाला जी ड्रॉमध्ये लागले ती तुम्हाला वस्तू नक्कीच मिळेल. आता मला सांगा, तीनशेमध्ये तुम्हाला पाणी फिल्टर मिळाले, काही नुकसान आहे का तुमचं? अजिबात नाही. तुम्हाला तीनशेमध्ये ही गाडी मिळाली, नुकसान काही आहे का? अजिबात नाही. आणि जर का तुम्हाला ही लागलंच नाही, ज्या व्यक्तीला लागले ते घेऊन जाणार, ज्या व्यक्तीला लागलेच नाही त्यांचंही तीनशे रुपये वाया जाणार नाही. त्यांनी जी वस्तू बुक केलेली होती ते तीनशे रुपये त्या वस्तूमध्ये जमा होणार. इथपर्यंत विषय क्लिअर. त्याचप्रमाणे पुढील तिसऱ्या हप्त्यामध्ये आपल्याला नऊशे रुपये भरायचे आहे. नऊशे रुपयेमध्ये तुम्हाला हे फवारणी पेट्रोल पंप मिळणार आहे आणि ती नऊशेमध्ये तुम्हाला परत एक इलेक्ट्रॉनिक स्कूटी मिळणार आहे. ज्या व्यक्तींचे नाव आले त्यांनी ही लगेच वस्तू घेऊन जायची आणि ज्या लोकांचे नावं नाहीच आले त्यांचे हे नऊशे रुपये आपल्या बुकिंग केलेल्या वस्तूमध्ये जमा होणार. पुढीलसुद्धा तसेच आहे. चौथ्या हप्त्यामध्ये बाराशे रुपये भरायचे. बाराशे हे तुम्हाला तुमच्या हप्त्यामध्ये जमा होणार, पण तुम्हाला कुपन मिळणार. चौथ्या हप्त्यामध्ये हे एक बाराला हा ड्रॉ होणार. या ड्रॉमध्ये परत दहा सायकल, दहा पिठाची गिरणी आणि एक इलेक्ट्रॉनिक स्कूटर. मागे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे परत हे एकवीस व्यक्ती ही वस्तू घेऊन जाणार बाराशेमध्ये आणि पुढील हप्ते त्यांना भरायची गरज नाही. आणि ज्यांना लागलेच नाही काहीच त्यांचे बाराशे आपल्या बुकिंग केलेल्या वस्तूमध्ये जमा होणार. सेम त्याच पद्धतीने पाचव्या हप्त्यामध्ये पंधराशेमध्ये फ्रीज मिळणार, पंधराशेमध्ये तुम्हाला स्कूटर मिळणार. सहाव्या हप्त्यामध्ये परत ड्रॉ होणार एक दोनला अठराशे भरायचे आहे. अठराशेमध्ये तुम्हाला कम्प्युटर मिळणार, अठराशेमध्ये तुम्हाला शिलाई मशीन मिळणार, अठराशेमध्ये तुम्हाला हिरो होंडा शाईन मिळणार. ज्या व्यक्तींना लागले नाही हे अठराशे रुपये तुम्हाला तुमच्या हप्त्यामध्ये जमा होणार, म्हणजे तुमच्या बुकिंग केलेल्या वस्तूमध्ये जमा होणार, ते वाया जाणार नाही. परत त्याच पद्धतीने सातव्या हप्त्यामध्ये एकवीसशे रुपये भरायचे आहे. एकवीसशेमध्ये तुम्हाला L E D T V मिळणार, बत्तीस इंची वीस नग. या वीस सदस्यांना जे लागले त्यांनी ती वस्तू घेऊन जायची आहे आणि ज्यांना नाही लागले हे एकवीसशे त्यांचे वाया जाणार नाही, त्यांच्या मागील हप्त्यामध्ये जमा होणार. परत एकवीसशेमध्ये एक व्यक्तीला ही गाडी लागणार आहे, त्यांनी लगेच गाडी घेऊन जायची. ही नावावर करण्याचा खर्च जो असेल, जो आर टी ओचा खर्च असेल तो स्वतः तुम्ही करायचा आहे. आम्ही फक्त तुम्हाला गाडी घेऊन देणार आहोत. विशेष म्हणजे या ठिकाणी एखाद्या व्यक्तीला जरी टी व्ही आवडत नसेल, त्यांनी म्हटलं की मी जी बुक वस्तू केली होती मला ती पाहिजे, मला ही आवडत नाही, मला ही घ्यायची नाही, माझ्या घरामध्ये ऑलरेडी आहे, तर तुम्ही ही वस्तू घ्यायची नाही. पुढील हप्ता भरायचा चोवीसशे रुपये. म्हणजे ग्राहकाला आम्ही अडवून बघत नाही, ग्राहकाच्या मनासारखं सर्व या ठिकाणी होणार आहे. आठवा हप्ता येणार आहे चोवीसशे रुपयाचा. चोवीसशेमध्ये तुम्हाला सोफा सेट आणि डायनिंग टेबलसुद्धा या ठिकाणी मिळणार आहे आणि एक प्लेटिना, असे एकूण एकवीस व्यक्ती या ठिकाणी कमी होणार आहेत एक चारला.
परत नवव्या हप्त्यामध्ये परत तुम्ही सत्तावीसशे भरायचे आहे. सत्तावीसशेमध्ये तुम्हाला कोणत्याही एका व्यक्तीला रिक्षा लागणार आहे. सत्तावीसशेमध्ये कोणत्याही एका व्यक्तीला ट्रॅक्टर लागणार आहे. सत्तावीसशेमध्ये ते दहा तीन दरवाजे कपाट आणि दहा लाकडी पलंग या ठिकाणी सदस्यांना लागणार आहे. हा लकी ड्रॉ नसून विक वस्तू विक्री वाढीव यासाठी केलेला प्रयत्न आहे. पुन्हा तुम्हाला सांगतो, हा लकी ड्रॉ नाही आहे. दहाव्या हप्त्यामध्ये आपल्याला तीन हजार रुपये भरायचे आहे. दिनांक एक सहा दोन हजार सव्वीसला हा शेवटचा हप्ता असणार आहे. या हप्त्यामध्ये कोणत्याही एका सदस्याला ग्रँड आयटेन निवास कार, कोणत्याही एका सदस्याला किया सोनेट एक कार आणि कोणत्याही शंभर सदस्यांना एकूण शंभर नग हे लागणार आहेत. उरलेल्या सदस्यांना काहीच नाही लागणार आणि असं त्यांना असं वाटेल की आता लकी ड्रॉ संपला, आम्हाला आता काहीच मिळणार नाही, तर असे अजिबात नाही. हा पूर्ण ड्रॉ या ठिकाणी संपणार आहे एक सहाला. एकूण दहा महिन्यामध्ये दहा ड्रॉ आम्ही या ठिकाणी करणार आहोत. पण असं तुम्ही समजू नका की ड्रॉ संपला म्हणजे आता आम्हाला काही मिळणार नाही, तर असं नाही, अजिबात नाही. या ठिकाणी आम्ही तुम्हाला अगोदर सांगितलं होतं की तुम्हाला जर ड्रॉमध्ये काहीच नाही लागलं तर तुमच्या मनपसंतची या दिलेल्या वस्तूंपैकी आपल्याला एक वस्तू दिल्या जाणार आहे आणि ती वस्तू आपण अगोदरच तीनशे रुपये देतानाच बुकिंग करून घेतलेली आहे. ती वस्तू तुम्हाला हमीची आहे. आणि तुम्ही म्हणाल की नंतर तुम्ही आम्हाला डुप्लिकेट कंपनी द्याल, कोणतीही क कंपनी आणून आम्हाला, म्हणजे उदाहरणार्थ समजा तुम्ही दोन पाच हजाराची वस्तू आम्हाला द्याल आणि आम्ही सोळा हजार पाचशे रुपये भरलेले आहे तर आमचा लॉस होणार, तर असं अजिबात नाही आहे. तर या ठिकाणी तुम्हाला आम्ही या ठिकाणी दिलेले आहे. जसं की सॅमसंग कंपनीचं जे आम्ही एकशे त्र्याऐंशी लिटरचं फ्रीज आम्ही देऊ तुम्हाला देणार आहोत. तुम्ही जे बुक केलेले आहे सॅमसंग कंपनीचं फ्रीज, तुम्हाला तेच फ्रीज मिळणार आहे. तुम्ही म्हटलं की लुमिनस या कंपनीचं आम्ही इन्व्हर्टर बुक केलं होतं, आम्हाला याच कंपनीचं पाहिजे, तर असं या ठिकाणी कोणासोबत काही फ्रॉड होणार नाही की तुम्हाला दाखवणार ले लेमुनस लुमिनस आणि देणार दुसऱ्या कंपनीचा, तर अजिबात तसं होणार नाही आहे. या ठिकाणी तुम्हाला आम्ही दाखवलं की लेनोवा कंपनीचा लॅपटॉप आणि हेच तुम्हाला तुम्हाला मिळणार आहे. या ठिकाणी Jain company P V C pipe दाखवलेले आहे, तर तुम्हाला जैन कंपनीचेच या ठिकाणी पाईप दिले जाणार आहे. तर असा नि निश्चिंत राहा की आम्हाला दुसऱ्या कंपनीचा डुप्लिकेट माल द्या देईल असं अजिबात होणार नाही आहे. म्हणजेच काय सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की तुम्हाला हे एकूण एक ते दहा ड्रॉ हे फ्रीमध्ये तुम्हाला सहभाग मिळणार आहे. हे ड्रॉमध्ये तुम्हाला काहीच नाही लागलं तरीसुद्धा तुम्हाला या ठिकाणी तुमची बुक केलेली वस्तू ही हमखास शंभर टक्के मिळणार आहे. आणि आता काही लोकांचे प्रश्न आहेत की हे एवढे वस्तू तुम्ही पन्नास लाख रुपये इतके बक्षीस जे वाटप करणार आहेत, एवढे हे आणि हे, हे आणि हे, तर प्रत्येक व्यक्तीचा प्रश्न असेल की बुवा या लोकांचा फायदा काय आहे, या संस्थेचा काय फायदा की पन्नास लाख रुपयाचे बक्षीस तुम्ही वाटप करणार आहे. तर तुम्हाला एक छोटंसं गणित सांगतो.
आम्ही ग्राहकास एकूण पन्नास लाख रुपये एवढं बक्षीस या ठिकाणी वाटप करणार आहोत. प्रत्येकाचा प्रश्न असेल की यांचा फायदा काय आहे, तर फायदा आमचा असा आहे मित्रांनो, आम्ही मॅन्युफॅक्चरर डायरेक्ट कंपनीतून जो तुम्ही जे बुक केलेली वस्तू असणार आहे या सर्व वस्तू आम्ही इंदोर, दिल्ली अशा ठिकाणाहून, गुजरात अशा ठिकाणाहून आम्ही ऑर्डर करणार आहोत. आणि या ऑर्डर करत असताना आम्हाला आणि या मार्केटमधील ज्या रनिंग सध्या आपण जे दुकानातून किरकोळ दुकानातून आपण वस्तू घेतो त्या व दुकानातून आणि कंपनीचा हा जो फरक असणार आहे तो फक्त जवळपास तीन हजार रुपये असणार आहे. तुमच्या गावातील कोणताही व्यक्ती जर या हा बिझनेस करत असेल तर तो प्रत्येक दुकानदार या ठिकाणी प्रत्येक वस्तूवरती दोन ते तीन हजार रुपये या ठिकाणी कमवतो म्हणजे कमवतोच. त्याचप्रमाणे ही संस्थासुद्धा डायरेक्ट कंपनीशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही बुक केलेल्या वस्तू आम्ही आणणार आहोत आणि एका वस्तूमागे आमचा जवळपास दोन ते तीन हजार रुपये आम्ही प्रॉफिट कमवणार आहोत. तर विशेष म्हणजे या ठिकाणी आपण बघू शकता वस्तूसंख्या तीन हजार नऊशे नव्याण्णव म्हणजे चार हजार चार हजार वस्तू आम्ही कंपनीतून उचलणार आहोत आणि तुमच्यापर्यंत आम्ही तुम्हाला योग्य दरामध्ये देणार आहोत. तर आमचा प्रॉफिट एका वस्तूवरती तीन हजार रुपये जवळपास असणार आहे. तीन हजार गुणिला चार हजार वस्तू आम्ही विकणार आहोत. तर तुम्ही आपण बघू शकता तीन हजार गुणिला चार हजार याचं जर गणित म्हटलं तर एक करोड वीस लाख रुपये आमचा या संस्थेचा मुनाफा आहे. तर या एक करोड वीस लाखातून आम्ही आपल्यास पन्नास लाख रुपये एवढे बक्षीस वाटप करणार आहोत. तर जे लोकांच्या डोक्यात चालू होतं की हे संस्था लोकांना खोटं बोलून हे बक्षीस दाखवतात आहे आणि नंतर हे देणार नाही, तर असं अजिबात नाही मित्रांनो. आपण मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की चार हजार वस्तू आम्ही सेल करणार आहोत आणि एका वस्तूमागे आमचा प्रॉफिट आहे तीन हजार रुपये जवळपास. तर तीन हजार गुणिला चार हजार एक करोड वीस लाख रुपये होतात. आपण त्याचं कॅल्क्युलेशन बघू शकता. आणि या आमच्या एक करोड वीस लाखाच्या मुनाफ्यातून आम्ही या सर्व जनतेला जे आमचे सदस्य आहेत त्यांना आम्ही पन्नास लाख रुपये एवढं बक्षीस वाटप करणार आहोत. त्यामुळं हे किंतु परंतु शंका कुशंका आपण या डोक्यातून काढून टाकायची की कुठं काहीतरी असं काही कोणी फ्रॉड किंवा खोटं बोलत आहे, तर असं अजिबात नाही मित्रांनो. सरळ आणि साधं सोपं गणित आहे. आमचा फायदा हा कंपनीतून होणार आहे आणि तुमच्यापर्यंत आम्ही एकदम योग्य दरामध्ये आणि बिना व्याजी ही वस्तू आपल्याला देणार आहोत. म्हणजे जेणेकरून एक सर्वसाधारण व्यक्ती हळूहळू टप्प्याटप्प्याने पैसे भरून आपल्या जी घरगुती संसार उपयोगी वस्तू आहे ती त्यांची हळूहळू होऊन जाते आणि यातून जमा झालेला पैसा आम्ही योग्य ठिकाणी भविष्यामध्ये वापरणार आहोत. प्रॉपर्टीमध्ये इन्व्हेस्टमेंट करून आपल्याला त्याचा मुनाफा मिळून आपल्याला त्याचं जी वस्तू आम्ही तुम्हाला देणार आहोत ती योग्य भावात आणि त्याच क्वालिटीची, ज्या क्वालिटीची जेव्हा किंवा तुम्ही ज्या कंपनीचीच बुक केली आहे त्याच कंपनीची आम्ही तुम्हाला देणार आहोत. भविष्यामध्ये आम्ही बँक स्थापन करणार आहोत, बचत गट चालवणार आहोत, बचत गटांना आम्ही आर्थिक मदत करणार आहोत, इंग्रजी शाळा आम्ही टाकणार आहोत. त्याच्यामुळे असे शंका कुशंका आपल्या मनात ठेवू नका आणि बिनधास्त या योजनेचा आणि या लकी ड्रॉचा फायदा घ्या. हा अजिबात लकी ड्रॉ नाही आहे. लकी ड्रॉ म्हणजे काय, आपण पावती फाडायची, ड्रॉमध्ये नाव आलं तर बरं, नाहीतर आपले पैसे गेले. तर या ठिकाणी तुमचा एकही रुपया या ठिकाणी जाणार नाही याची मी तुम्हाला खात्री देतो. आणि तुम्ही जी बुक केलेली वस्तू आहे त्या कंपनीचीच तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. या लकी ड्रॉचे ठिकाण आहे भोकरदन, जाफराबाद, सिल्लोड, बुलढाणा, बोदवड, वालसावंगी या गावांपैकी हा ड्रॉ होणार आहे. आणि हा ड्रॉ पूर्णपणे लाईव्ह असणार आहे. कॅमेऱ्याच्या कैदमध्ये हा ड्रॉ होणार आहे. कोणताही सदस्य या ठिकाणी ड्रॉला येऊ शकला नाही तरीसुद्धा त्या व्यक्तीला आपण यूट्यूबला लाईव्ह लिंक देऊन, जसं आपण क्रिकेट प्रत्येक बॉलला आपण बघतो, प्रत्येक बॉलला एक रन एक रन निघतो, विकेट पडते, कॅच आऊट होतो, रनआउट होतो, त्याच पद्धतीनं आम्ही एकुलती एक चिठ्ठी आपल्यासमोर कॅमेऱ्यामध्ये काढणार आहोत. एकदम सिस्टम सिस्टमॅटिक या गोष्टी सर्व काही होणार आहे. कोणासोबतही एकही रुपयाचा या ठिकाणी फ्रॉड होणार नाही. त्यामुळे मी आपणांना विनंती करतो की शंभर टक्के विश्वास ठेवून आपण फक्त तीनशे रुपयामध्ये आपली घरगुती संसार उपयोगी वस्तू आपण या ठिकाणी बुक करून घ्यावी आणि या योजनेचा पुरेपूर ग्रामीण भागातील व्यक्तींनी लाभ घ्यावा अशीच मी सर्वांना विनंती करतो आणि थांबतो.